त्याच्यावरचा उपाय काय आणि दुःख निवृत्त झाल्याचं लक्षण काय? जसं एखाद्या माणसाला रोग झाला, चिकित्सक जे असतात, डॉक्टर जे असतात, ते चिकित्सा करत असताना पहिल्यांदा त्या रोगाचं कारण शोधतात. डोकं दुखतंय, पण का दुखतंय? सर्दी झाली म्हणून दुखतंय का? अर्धशिशी झालं म्हणून दुखतंय का? काय नेमकं कारण काय रोगाचं? ताप आलाय, ताप आलाय, पण का ताप आलाय? कुठेतरी एखादी जखम झाली का पोटामध्ये? बाहेर जखम झालेली आहे का? सर्दी पडसं झालेलं आहे का? आणखीन काय व्हायरल फिर आहे का? इन्फेक्शन झालंय का? म्हणजे पहिल्यांदा रोगाचं कारण शोधायचं, कारणानंतर रोगाचं नेमकं स्वरूप काय ते शोधायचं, नंतर त्याच्यावरचा उपाय सांगायचा आणि रोग गेल्यानंतरचं लक्षण काय सांगायचं. तसं या ठिकाणी रोग कोणता आहे, रोग कशामुळे झालेला आहे, रोगाचं कारण काय, या श्लोकामध्ये सांगितले, मन्ये कुतश्चित भयमच्युतस्य पादांबुजोपासनमत्र नित्यम उद्विग्न बुद्धेरसदात्मभावात विश्वात्मना यत्र निवर्तते भीः. रोगाचं कारण काय असेल तर ते असद आत्मबुद्धी. असद वस्तूच्या ठिकाणी माणसाने आत्मबुद्धी केलेली आहे. जे आपण नाही ते आपण आहे समजले. देह आपण नाही, मी देह समजलो. देह संबंधी माझे नाही, हे माझं समजलं. जे खोटं आहे त्याला मनुष्य खरं समजतो आणि जे खरं आहे ते त्याला माहितीच नाही. कळतं माणसाला सगळं, पण वळत नाही. शेवटी खऱ्याच्या मागे धावतो का खोट्या मागे धावतो? जसं हरिण आहे, त्याला मृगजळ दिसतं आणि मृगजळ तो खरं समजतो आणि त्या पाठीमागे धावतो आणि मरतो. तसा मनुष्य सुद्धा त्या ठिकाणी धावतोय. असद आत्मबुद्धी, असद म्हणजे जे नाही त्याच्या ठिकाणी आत्मबुद्धी आहे, त्याच्यामुळे रोग झालेला आहे. कोणता? उद्विग्न बुद्धी. सारखा मनुष्य उद्विग्न झालेला आहे. हे करू का ते करू, कशात मला सुख मिळेल, ह्याने मला सुख मिळेल, त्याने मला सुख मिळेल. ह्याच्यावर औषध काय? पादांबुजोपासनमत्र नित्यम. भगवान परमात्म्याच्या चरण कमलाची उपासना करून परमात्मा स्वरूपाला प्राप्त करून घ्यायचं. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. येरती माईके दुःखाचे जनिती, नाही आदी अंती अवसान.
जे खोटं आहे त्याच्या मागे जर आपण गेलो तर आपल्याला दुःखच मिळणार आहे. जे खरं आहे तिकडे आपण गेलं पाहिजे. आणि रोग गेल्यानंतर मात्र निवर्तते भी, परमात्मा स्वरूपाचं चिंतन केलं की आपोआप माणसाला अभय प्राप्त होतं. म्हणून त्याचं विश्लेषण नाथ महाराजांनी काय ऐकराया नवल परी आपुला संकल्प आपणा वैरी देहबुद्धी वाढवूनी शरीरी अतिदृढ करी भवभया जयापाशी देहबुद्धी त्याशी सुख नाही त्रिशुद्धी ते बुडाले द्वंद्व संधी अधिव्याधी महार्णवी. देहबुद्धीपाशी सगळं दुःख आहे. मी देह म्हटलं सगळं दुःख आलं. देह माझा म्हटलं की दुःख आलं. मी देह म्हटलं की जे आपलं नाही ते आपण आपलं म्हटलं. वास्तविक पाहता देह जो आहे तो कोणाचा आहे? देह हा उसना आणिला पाचा सेकी त्याचा त्याला देणे लागे.
पाचाचा.
दोन माणसं रस्त्याने चाललेली होती. पैशाची एक पिशवी पडलेली दिसली. एक जण लगेच पुढं झाला आणि म्हणायला लागला, बरं झालं आपल्याला पैसे सापडले. पैशाची पिशवी उचलली आणि हातात घेतली. आपल्याला बरं झालं पैशाची पिशवी सापडली. ज्याला सापडली होती तो म्हणायला लागला, आपल्याला नाही बरं झालं, मला बरं झालं, मला सापडलेली आहे, माझी पिशवी आहे. अरे तो म्हटला, आपण दोघंही बरोबर चाललो होतो, दोघांनी पैशाची पिशवी पाहिली, तू पुढं जाऊन घेतली आणि तू माझी कशाला म्हणतो, आपल्या दोघांची आहे. ज्याने घेतली होती तो म्हटला माझी आहे. तेवढ्यात समोर पोलीस आले. ज्याची पिशवी होती तो सुद्धा आला. तो म्हणायला लागला, तो बघा त्या माणसाच्या हातात पिशवी आहे माझी, त्यानेच माझी पिशवी घेतली. ज्याच्या हातात पिशवी होते तो घाबरला. तो म्हणायला लागला, बापरे पोलीस आले, आता आपलं कसं होणार? तो हुशार होता. तो म्हटला, आपलं नाही, आता तुझं बघ काय व्हायचं तिथे. माझं कोण म्हटलं? तू म्हटला. तसं दुसऱ्याच्या वस्तूला आपली वस्तू म्हटली. एखाद्या आपण धर्म तीर्थक्षेत्रात गेलो, तिथे एखादी धर्मशाळा असते. देवाच्या दर्शनाकरता ती धर्मशाळा आपल्याला उपलब्ध करून दिली जाते. एक मनुष्य त्या धर्मशाळेत 2 दिवस राहिला, देवाचं दर्शन केलं, नंतर म्हणायला लागला, ही धर्मशाळाच माझ्या नावावर करा. चालत नाही. तशी ही धर्मशाळा आहे 5 पंचांची, पंचमहाभूताची, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. पण या देहाला मनुष्य मी आणि मी म्हणायला लागतो, माझं म्हणायला लागतो.
देहबुद्धी माझी सुख अनुमात्र नाही देख, सुख मानिती ते महामूर्ख दुःखजनक देहबुद्धी. म्हणून ही देहबुद्धी जी आहे त्या देहबुद्धीमुळे माणसाच्या जीवनामध्ये एवढं सगळं निर्माण होतं. जन्म मागं लागतं, मरण मागं लागतं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. तृप्ती कधी होत नाही माणसाची. आणि याच्याकरता मग उपाय काय? आपलं मन जे आहे ते परमात्म्याकडे लावणं, देवाकडे लावणं. भगवंताकडे जर मन गेलं तर भगवंताच्या चरणाकमलावर स्थिर झालं तर ते आनंदी होतं. तुकाराम महाराजांनी म्हटलंय, गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन,
आता कोठे धावे मन, तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया.
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया, तुझे चरण देखलिया.
प्रयत्न केला तर कोंडलं जात नाही. किती इंद्रियांना आवरण्याचा प्रयत्न केला, इंद्रिय आवरली जात नाही. विषयाचा किती त्याग करायचा प्रयत्न केला, विषय मनात येऊन बसतातच. आणि म्हणून भक्ती भगवंतांनी सांगितली, कारण भक्तीमध्ये इंद्रिय कोंडावी न लगती, सहजे राहे विषयासक्ती, एवढे सामर्थ्य हरिभक्ती जाण निश्चिती नृपवर्या. भक्त इंद्रियांना कोंडत नाही, ती भक्त इंद्रिय जी आहेत ती देवाकडे लावतो. डोळा म्हटलं की पाहणार आहे, मग डोळ्याने भगवंताचं सुंदर रूप पाहायचं. कान म्हटलं की ऐकणार आहे, भगवंताचं कीर्तन ऐकायचं. मन म्हटलं की धावणार आहे, मग त्या मनाला भगवंताकडे लावायचं.
अशा प्रकारचे भागवत धर्म आहेत, ते त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. ते हे राया भागवत जाण, मुख्यत्वे भक्ती प्रधान, भावे करिता भगवत भजन, अज्ञान जन उद्धरते. न करिता वेदशास्त्र व्युत्पत्ती, ऐशी अज्ञाना निजात्म प्राप्ती, सुगम जोडे ब्रह्मस्थिती आलागी, हरिभक्ती प्रकाशली देवे. न करिता वेदशास्त्र पठन, जड मूढ मनाला तरले कोण, उन्मत्त गजेंद्र उद्धरण, गर्भ संरक्षण परीक्षितीचे. भक्तीमध्ये काही शास्त्राचं ज्ञान नसलं तरी चालतं, प्रेम महत्वाचं असतं. भक्तीमध्ये स्वतः भगवान परमात्मा उद्धारक असतो. एक श्लोक आलेला आहे, व्याधश्चाचरणं ध्रुवस्य च वयो विद्या गजेंद्रस्य का का जाती विदुरस्य यादवपतेर उग्रस्य किं पौरुषम कुब्जाया कमनीय रूपमधिकं किं तत्सुदाम्नो धनम भक्त्या तुष्यति केवलं न च गुणैर्भक्ती प्रियो माधवः. भगवान परमात्मा भक्तिप्रिय आहे. भक्ती जर असेल तर मग तो आचरण पण पाहत नाही. भक्ती जर असेल तर वय पाहत नाही. भक्ती जर असेल तर रूप पाहत नाही. भक्ती जर असेल तर बल पाहत नाही. भक्ती जर असेल तर जात पाहत नाही. <coughs> गजेंद्र हत्ती होता. त्या ठिकाणी सरोवरामध्ये मगरीने पाय धरला म्हणून गजेंद्राने काकुळतीला.